अजून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली का अजून अर्ज भरायची प्रक्रिया सुरू झालेली नाही नोटिफिकेशन अजून या तिसऱ्या मधल्या निवडणुकीचं निघायचं आहे सगळ्यांच्या चर्चा सुरू आहेत महायुतीमध्ये या बाबतीत एकमत आहे योग्य वेळी उमेदवारी सुद्धा जाहीर होईल पण उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदर आम्ही कामाला लागलोय करत नाही आहेत ना त्यांचे कार्यकर्ते आहेत स्थानिक कार्यकर्ते आहेत फक्त आमदार मकरंद पाटील साहेब त्यांच्या कारखान्याच्या कामासाठी मुंबईमध्ये आहेत त्यांचा माझा सकाळी फोन झाला आता वाईला सुद्धा ते नाहीत त्यांचा माझा फोन झाला की म्हटली मी कारखान्याच्या कामासाठी गेलोय पहिला मेळावा तुम्ही घेऊन टाका नंतरचा मेळाव आपण एकत्र करून घेऊ साहेब धाराशिव मध्ये शिवसैनिक आक्रमक झाले मुख्यमंत्री साहेबांना भेटायला मुंबईत यांना मुख्यमंत्र्यांना भेटायला पक्षाचे ना मग आग्रह करतील ते पण आमच्या पक्षामध्ये आम्ही शिंदे साहेबांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत ठीक आहे तर धाराशिवची उमेदवारी बाबतीत समजा काही लोकांचा आग्रह असेल मान्य सीएम साहेबांना भेटतील साहेब त्यांची जी चर्चा करतील त्यांचं स्वागत करतील स्वागत आहे त्यांचं महायुती अधिक भक्कम होईल राज ठाकरे साहेब जर महायुतीमध्ये आले तर त्यांची ताकद आमच्या महायुतीमध्ये मिसळल्यानंतर महायुती अधिक भक्कम होईल आम्ही त्यांचं स्वागत करतो